नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही ड्रायफ्रुट्स मार्केटला जातोय. तर मोरोक्को कंट्रीमध्ये मीन्स कासाब्लांका शहरात कशा प्रकारचे ड्रायफ्रुट्स मिळतात, इथं त्यांच्या प्राइस किती आपल्या इंडियन रुपीजमध्ये, ते सर्व तुम्हाला दाखवणार आहे मी. तर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला आता मार्केटलाच भेटू आपण. हे बादाम आहेत, चार प्रकारचे होते, याच्यात वेगवेगळे होते, म्हणजे साईजमध्ये फरक होता, ऑइली, कमी ऑइली, क्वालिटी, प्राईजमध्ये सर्व ज्याच्यात 3 ते 4 प्रकारचे बादाम होते. त्याचप्रमाणे हे ब्राझील नट्स आहेत. त्यानंतर वरती जर बघितलं तर ते आपल्याला किवी, पाईनॲपल, टुटी फ्रुटी वगैरे, म्हणजे आपले जे फ्रूट्स असतात ते ड्राय केलेले फ्रूट्स होते, पील्स वगैरे सर्व भरपूर प्रकार होते यात. इकडे बघू शकता तुम्ही. आणि ह्या साईडला जे आहेत ना, हे मनुके आहे, गोल्डन, ब्लॅक, साईजमध्ये पण फरक होता मोठ्या साईजच्या, याच्यात पण 3-4 प्रकार होते. अंजीर वगैरे सर्वच होतं, म्हणजे या साईडला वगैरे बघू शकता तुम्ही. आणि हे जे मला दाखवतायत ना आता, तर हा मोजोल म्हणून खजूर आहे, खजूरचाच प्रकार आहे तो. तर इथले जे फेमस आहे ते म्हणजे खजूर. मोरोक्कोमध्ये खजूर खूप फेमस आहे. इथले इंडियन कोणीही इंडियाला जर गेले ना तर इथले खजूर नेहमी घेऊन जातात, कारण खूप छान क्वालिटीचे मिळतात इथं खजूर. आणि ह्या साईडला जर आलं ना तर हे आहे मिठाई, म्हणजे आपले ड्रायफ्रूटचीच मिठाई आहे स्वीटमध्ये. त्यात वेगवेगळे फ्लेवर्स असतात, गुलाब, कोकोनट, परत आपले जे फ्रूट्स असतात त्या फ्लेवरमध्ये पण अशा वेगवेगळ्या प्रकारच्या. इकडं टुटी फ्रुटी बघू शकता तुम्ही, आपले फ्रूट्स ड्राय केलेले आणि कट करून ठेवलेले ते तिथं, तर खूप छान होते. तर मी आधी व्हिडिओ डायरेक्ट बनवायला घेतला, पण त्यांची भाषा आणि आपली भाषा वेगळी असल्यामुळे आपण कसं त्यांना काही माहिती विचारूही शकत नाही. आणि आवाजाचा पण इश्यू होता तिथं, आवाज येत होता मार्केटमधलं म्हणजे आवाज येतो, सो त्यामुळे मग घरी जाऊनच व्हॉइस ओव्हर केला आहे मी या व्हिडिओला. तर हे जे खाली दिसत आहेत ना, हे सर्व रोस्टेड आणि सॉल्टेड ड्रायफ्रुट्स आहे. तिकडं पिस्ता, बदाम वगैरे, काजू सर्वच होतं आणि गरम होते, हाताला गरम लागत होते, एवढे फ्रेश होते, पॅक केलेले होते ते आतमध्ये सर्व. तर मी एवढं आतमध्ये घेऊन व्हिडिओ बनवते, तर याचं कारण की ते जे ड्रायफ्रुट्सवाले आहेत नेहमी त्यांच्याकडूनच घेतो आणि सर्वच इंडियन घेतात, त्यामुळे आता ओळख झाली आहे. सो त्यांनी परमिशन दिली व्हिडिओ काढण्याची, त्यामुळे मग मी सर्वच दाखवते तुम्हाला. तर मला सांगा तुम्हाला कसं वाटलं हे ड्रायफ्रूट शॉप आणि इथले ड्रायफ्रूट. तर आता इथं घरी घेऊन जाण्यासाठी ड्रायफ्रूट्स बघत होती मी, तर आम्ही इथून नेहमी घेतो.
तर नेहमीच झालंय त्यांना, तर ते आधी टेस्ट करायला देतात आपल्याला कुठलं हवंय म्हणून. त्यानंतर आपण सांगायचं त्यांना हे घ्यायचंय, मग ते मोजून वगैरे देतात तिथंच. आणि नेहमी घेतल्यामुळे त्यांना कळतं यांना कुठले घेतात बाबा हे. तर काजू, बदाम वगैरे, मनुके ते सर्वच घेतलं होतं मी. मी तिथं काही सांगितलं नाही प्राईज वगैरे काय आहेत, कारण आवाजाचा इश्यू आणि कस्टमर पण येत होते, त्यामुळे वेळही एवढा नव्हता. त्यामुळे बिलिंग वगैरे करून घेतलं आणि मोबाईलमध्ये टाईप करून घेतलं काय प्राईज होत्या. आणि घरी जाऊन मी तुम्हाला सांगते सर्व डिटेलमध्ये की कुठलं ड्रायफ्रूट्स कसं मिळालं म्हणून. वगैरे पोहोचलोय आता. तर तिथं आहे ना खूप आवाज होता, मग क्लिअर कळलं नसतं की आपलं इंडियन रुपीजमध्ये वगैरे कितीला आले म्हटलं बदाम आणि आम्ही काय घेतलं तेही दाखवायचं होतं, म्हणून आता दाखवते मी काय काय घेतलं ते. तर 1-1 kg काजू बदाम घेतले मी. तर एवढे कशासाठी घेतले ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळेलच तुम्हाला. तर याची प्राईस जी आपल्या इंडियन रुपीजमध्ये सांगते, तिथं पावती वगैरे काही देत नाहीत ते, तर म्हटलं घरी आल्यावरच दाखवते. लिहून आणलं होतं मी तसं मोबाईलमध्ये सर्व. तर 140 दिरामला हे काजू आहेत, जे आपल्या इंडियन रुपीजमध्ये 1365ला मिळाले 1 किलो काजू. आणि बदाम होते 100 दिरामला, तर ते मिळाले मला 975 रुपयाला आपल्या इंडियन रुपीजमध्ये. त्याचप्रमाणे पिस्ता हा 70 दिरामला होता, तर त्याचे इंडियन रुपीजमध्ये 682 रुपये झाले. अर्धा किलो घेतलाय मी हा. आणि अक्रोड होते, अक्रोड वगैरे काही कोणी जास्त खात नाही त्यामुळे कमीच घेतले. हे 20 दिरामला म्हणजे आपल्या इंडियन रुपीजमध्ये 195 रुपयाला मिळाले पाव किलो. तसेच हे काळे मनुके पण पावच किलो घेतले मी, त्याची प्राइस पण आपल्या 195लाच येते, पण 20 दिरामलाच मिळाले. सेम प्राइस आहे अक्रोडची आणि काळ्या मनुक्यांची. आणि आहेत खजूर.
खजूर खूप छान मिळतात इथं. हे बघू शकता तुम्ही, साईजला पण मोठे आहेत आणि खायला खूप छान. म्हणजे इथले खजूर फेमस आहे. इंडियाला जर कोणी गेलं ना तर नेहमी घेऊन जातात मोरोक्कोवरून, खूप छान मिळतात इथं. तर खजूर मला मिळाले हे अर्धा किलो खजूर 487 रुपयाला मिळाले आपल्या. तर हे सर्व दाखवलंय मी तुम्हाला. तर आपल्या इंडियापेक्षा स्वस्त मिळालं की कसं ते मला कमेंटद्वारे सांगा आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणता आवडेल बघायला ते पण मला कमेंटमध्ये सांगा, कारण तुम्ही सांगितल्यावर मला पण कळतं की कुठला व्हिडिओ बनवला पाहिजे, आपल्या ऑडियन्सला काय बघायला आवडेल म्हणून. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. तर अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटू आपण.